ॐ नमो भगवते वासुदेवाय. अध्याय एकोणीसावा. परीक्षिताचे अनशन व्रत व शुकदेवांचे आगमन. सूत म्हणती शौनकाशी, parikshit राजधानीत पोहोचला. निंद्यकर्माबद्दल त्यास पश्चाताप झाला. असभ्य पुरुषासमान व्यवहार केला. ध्यानस्थ ब्राह्मणाशी पश्चातापाने दग्ध झाला आणि अत्यंत उदास झाला. राजा विचार करू लागला आपल्या वाईट कृत्याबद्दल. त्या महात्म्याचा अपमान केल्याने वेढला जाईन मी संकटाने. पापाचे प्रायश्चित होईल त्याने. पुन्हा ऐसे न घडेल कृत्य. ब्राह्मणाचा क्रोधाग्नी वाढेल. माझे राज्य सेना खजिना जळेल. यापुढे माझी पापी बुद्धी टळेल ब्राह्मण देवता व गायी विषयी. ऐसा विचार करीत असताना ऋषिकुमार शृंगीचा शाप कळाला राजाला. तक्षक दंश करणारा आहे त्याला. त्यामुळे वैराग्याची प्राप्ती झाली. पूर्वीचा भोग तुच्छ त्याज्य वाटला. वैराग्याने आसक्तीचा नाश झाला. त्यामुळे तक्षकरूपी मृत्यू चांगला वाटला परीक्षिताशी. क्रोध शांत झाल्यावर parikshit महाराजांना त्यांनी केलेल्या पापाची जाणीव होते. त्यांना कळून चुकते की या पापकर्माचे परिणाम आपल्याला नक्कीच भोगावे लागतील. मुनींनी दिलेला शाप कळण्याआधीच त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होतो आणि ते विचार करतात, या पापाच्या परिणामास्तव माझे राज्य खजिना जळून गेला तर चांगलेच होईल. म्हणजे यापुढे माझ्यासारखे दुष्ट कधीही ब्राह्मण देवता व गोमातेबद्दल अशी पापबुद्धी ठेवणार नाहीत. त्यामुळे ब्रह्मशापाची सूचना मिळाल्यावर ते किंचिन मात्रही विचलित होत नाहीत आणि एका क्षणात सर्व राजलक्ष्मीचा त्याग करून वैराग्य पत्करतात. निर्मळ झालेल्या parikshit महाराजांच्या मनात ज्ञान व वैराग्याचा उगम होतो आणि ते गंगा तटाकी निघून जातात. जणू श्रीकृष्णांनी सांगितलेल्या या श्लोकाची प्रचितीच त्यांना होते. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवै जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ना तरी उदो अस्तु आपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार जगी. महाप्रलय अवसरे हे त्रैलोक्यही संहरे, म्हणोनी हान परिहरे आदि अंतु. पुढे parikshit महाराजांना जणू वाटले असावे, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत.
इंद्रियांचा विषयांशी संबंध आला की शीत उष्ण, सुख दुःख असे द्वंद्व निर्माण होतात. हे द्वंद्व उत्पन्न होणारे आणि नाश पावणारे आहे. हे अनित्य आहे, त्यांना सहन केलेच पाहिजे. म्हणूनच parikshit महाराज आमरण उपोषणाचे व्रत घेऊन श्रीकृष्ण चरण कमलात तल्लीन होण्याचा निश्चय करतात. भगवान श्रीकृष्ण चरण सेवा श्रेष्ठ मानून आमरण उपोषण व्रत घेऊन गंगातीरी बसून parikshit ईश्वर ध्यान करीती. श्रीकृष्ण चरणावरून वाहिलेले गंगाजल तुळशी सुगंधयुक्त असलेले त्या गंगा मातेने पवित्र केले. लोकपालासहित स्वर्ग पृथ्वीवरील सर्वांना ऐसे आहे म्हणून त्या श्रीकृष्ण चरण कमलाचे सेवन जी व्यक्ती आहे मरणासन्न ती का नाही करणार. यावैल सश्री तुलसी विमिश्र कृष्णांघ्रिरेण्वभ्यधिकाम्बुनेत्री पुनाति लोकानुभयत्र शेषान् कस्तान्न सेवेत मरिष्यमाणः. उपोषणाचा निश्चय करून सर्व आसक्तीचा त्याग करून ऋषिमुनींची व्रते स्वीकारून parikshit श्रीकृष्ण चरणांचे ध्यान करे. त्रैलोक्याला जे पवित्र करीती शिष्यासह ते महानुभावयती तीर्थयात्रेच्या निमित्ताने येती पावन करीती तीर्थक्षेत्रांना. अत्री वसिष्ठ च्यवन अरिष्टनेमी भृगु शरद्वान अंगिरा पराशर आर्ष्टिषेण हे मुनी आले तेथे. विश्वामित्र उतथ्य परशुराम इध्वमाह मेघातिथी गौतम और्वकवश व्यास भगवान हे मुनी आले तेथे. देवल भारद्वाज पिप्पलाद मैत्रेय अगस्त्य इंद्र प्रमद भक्तीचा प्रसार करणारे नारद हे मुनी तेथे आले. यांच्याशिवाय अनेक श्रेष्ठ देवर्षी ब्रह्मर्षी आणि अरुणादी राजर्षी विभिन्न गोत्राचे मुख्य ऋषी आलेले पाहून परीक्षिताने प्रणाम केला. जेव्हा सर्व लोक आसनस्थ झाले तेव्हा parikshit हात जोडून उभे राहिले. त्यांच्या चरणी नतमस्तक झाले व सांगू लागले त्यांना. parikshit राजा आलेल्या ऋषीमुनींना सांगतात, आपुल्या दर्शनाने झालो मी धन्य, ठरलो आपणा सर्वांच्या कृपेस पात्र. बहुतेक राजवंशी न करती ब्राह्मणांचे पाद्यपूजन, केवढी खेदाची ही गोष्ट. घरादाराची आसक्ती वाढली म्हणून भगवंताने ब्रह्मशापाने कृपा केली. या शापाने संसार आसक्तीची जागा घेतली वैराग्याने. ऐसी विरक्त वृत्ती करून धारण, चित्त भगवतचरणी समर्पण, मी आलो तुमच्या शरण, अनुग्रह मजवरी करावा.
या ब्रह्मशापाच्या प्रेरणेने अपरिहार्य आहे माझे मरणे. तत्पूर्वी भगवत कथा आपण मज ऐकवणे यासाठी अत्यंत उत्सुक मी. मी कर्मयोगे ज्या योनीत जन्मेल त्या योनीत श्रीकृष्ण चरण प्रीती लाभेल, त्यांच्या चरणाश्रित महात्म्यांचा संग घडेल, ऐसा आशीर्वाद द्यावा. हरि ओम तत्सत.